सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा.
किती छान दिसतोय का मुलगा.
हो, खरंय.
बघता बघता आपल्या लग्नाला किती वर्ष होऊन गेले समजलंच नाही.
हो ना.
सतीश, सुमन, काय काय करते? कस्तुरी, कस्तुरी, मी तुला काही होत नाही. अरे कोणतरी डॉक्टरना बोलवा रे. कस्तुरी, कस्तुरी, कस्तुरी.
बाबा, तो पेपर आधी बाजूला ठेवा आणि चहा पिऊन घ्या बरं.
बरं. अगं सीमा, आलीस?
हो बाबा, आले.
अगं सुमन, सीमाला पण थोडा चहा आण बरं.
हो बाबा, आणते. बाबा, तुम्ही कसा काय दररोज हा बिनसेवीचा चहा पितो?
अगं मला चव लागते, माझ्या सुमनने बनवलाय तो. अगं तुझी आई, तुझी आई पण अशीच काळजी घ्यायची. शेवटी काय, सुमन घरची मोठी मुलगी आहे.
ते सर्व असू दे बाबा. हे सुमनताई, मला नको तो बिनसेवीचा चहा, मला मात्र साखरेचा चहा हवाय.
हो हो, आली मोठी आता ऑर्डर सोडायला.
अगं सुमन, जाऊ दे ग, सीमा अजून लहान आहे. आणि सीमा, तुझी आई जशी चहा बनवायची तशी अगदी सुमन बनवते. शेवटी काय, आईचे संस्कार.
बरोबर बोलत बाबा. पण बाबा, मी खरंच चांगला चहा बनवत नाही का?
अगं ताई, त्यात विचारण्यासारखं काय? तुझ्या हातचा हा कडू चहा कोण पिणार?
बाबा सांगा ना, सारखी चिडवत असते.
अगं सुमन, अगं मला डायबिटीस आहे म्हणून असा बिना साखरेचा चहा बनवतोय. तुम्हाला लोकांना असं बनवणार नाही.
बाबा, तुम्ही नुसतं तिचीच बाजू घ्या, मग तिला काहीच जमणार नाही.
कसल्या चहाच्या गोष्टी चालल्या आहेत? कधी थुंकीची चव नसते चहाला.
बरोबर म्हणलास दादा.
अरे बाळा सतीश, अरे कशाला एवढा राग घालतोस डोक्यात?
ओ बाबा, काय ना तो चहा दिलाय ना आता, तो प्या गप्पानी.
बाबा, एक विचारायचं होतं.
विचार ना पुढे.
बाबा, लग्न का करणार?
घ्या, हिला बघा कसले प्रश्न पडतात ते, आणि तेही या वयात.
अगं मुलीचं वय झालं की लग्न करावंच लागतं, समाजाचा नियमच आहे तो. आता काही वर्षांनी आपण सुमनचं लग्न करू.
मग घरातील सर्व कामे कोण करणार?
कोण म्हणजे तूच.
मी नाही करणार. गरज असेल तर तूच कर. मी तर मोठी झाले तर ऑफिसमध्ये काम करेन.
वा, छान छान.
बाबा स्वप्न बघायची म्हणून ऑफिसला जाणार.
तुम्ही पण स्वप्न, पण बाबा आमच्या स्वप्नांचं काय? हा बाबा, मी कधीपासून तुम्हाला सांगतो मला त्याच कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचंय म्हणून. बाबा तुम्ही काही करा आणि मला पैसे आणून द्या.
दादा अरे काय, अरे एवढ्या मोठ्याने काय बोलतोयस? बाबा आहेत ते.
बाबा, अगं बाबा असले मग काय झालं? अगं बाबा आहेत फक्त नावाला. अगं स्वतःचे कर्तव्य देखील पार पाडतात का त्यांना विचार. अगं माझ्या मित्राचे बाबा बघ, आपल्या मुलांची स्वप्न पूर्ण होण्यासाठी झटता येते. आणि हे
दादा तू भानावर आहेस ना? काय बोलतोयस असं सर्व?
अगं थांब, बोलेल त्याला, बोलून त्याचं मन तरी हलकं होईल.
अगं अगं आई गेल्यापासून कसे विचित्र वागतायत हे. काही गोष्टी विसरतायत काय आणि काय कुणाशी कसे बोलतायत काय, त्याचा तर काही पत्त्याच नाही. किती सहन करायचं घ्या ना.
अरे पोरा, अरे अरे एवढे पैसे आणणार कुठून? त्या कॉलेजचे पैसे, त्या कॉलेजचे माणसं खूपच पैसे मागतात रे, एवढे नाहीत माझ्याकडे.
मग मी काय करू? तुम्हाला तर नाही समजता येत ना, तर कशाला जन्म देतो मुलांना? काही उपयोग नाही तुमचा. असे बाबा नसलेले बरे.
अरे सतीश, अरे रागावू नको. अगं सुमन, सुमन त्याला काय उत्तर दिलं नाही.
बाबा नको मनाला घेऊ. मी आहे ना तुमच्या सोबत. जाऊ दे त्याला कुठे जायचं.
बाबा, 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 काय होतंय बाबा? बाबा, बरं वाटत नाहीये का? बाबा, बाबा, थांबा.
सीमा, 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 हे सीमा, सुमन, सुमन, अगं हे गुड न्यूज आहे सुमन. अगं माझं ऍडमिशन झालं अगं त्याच कॉलेजमध्ये. सुमन, अगं सुमन ऐकतेस ना? अगं अगं त्यांनी माझं टॅलेंट ओळखलं यार सुमन. अगं मी एवढा अभ्यास करून अगं ऐंशी टक्के पाडण्याचा फायदा झाला सुमन. सुमन ऐकतेस ना तू?
अरे ते जाऊ दे रे सगळं. अरे बाबा बघ ना पडले, तुला दिसत नाहीये का?
अगं जाऊ देत का, काय नाही होत त्यांना.
त्यांना डॉक्टरांकडे न्यायला हवं.
अगं तू नको घाबरूस ग, अगं त्यांना काय होणार नाही ग.
चल ना दादा प्लीज.
आणि तसाही त्यांचा काही उपयोग नाही. हा
दादा, एवढा कसा रे तू उलटा काळजाचा?
अगं जा ग, काही नाही होत त्यांना. तसंही काय त्यांचा उपयोग आहे का? इथे ना, इथे माझ्या आनंदाचं कोणाला काही पडलेलंच नाही आहे यार. काय करायचं काय मी?
दादा, आत्ताच शेजारच्या काकूंकडे सुमनताईचा फोन आलेला, बाबांना बरं नाही आणि ते तुझ्या आनंदाचं पडलंय. बाबा एवढे पडले होते, त्यांच्यासोबत तू ना- नाही गेलास. वाटलं नव्हतं रे तू एवढा निष्ठुर असशील.
वा, आता ते सर्व गेले, आता तू आली मला शिकवायला मोठी.
अरे दादा, तुला काय शिकवायचं, तुझा तर वरचा टाळकाच रिकामा आहे.
सीमा, तुझ्या तर आता ते सर्वच लोक मला शिकवायला लागले. आता कोणाला डोकं खायला यार? स्वप्नील, अरे चक्क तू, अरे ये नाही, या या बसा बसा. अरे कुठे गेला होतास?
अरे ते शेजारी मावशीकडे आलो होतो.
अरे किती दिवसांनी भेटतोस यार.
हो यार, म्हटलं तूही जवळ राहतोस, तुलाही भेटून यावं.
अरे बरं आला, आलास ते आलास तर आलास, इतक्या दिवसांनी भेटलास तरी मला.
हो, मस्त मस्त.
काय म्हणतोस, बरा आहेस ना?
आई पण आली तुझी.
नमस्कार काकी, कशा आहात?
मी ठीक आहे रे, तू कसा आहेस?
मी आहे बरं आहे.
आई, हा सतीश माझ्या शाळेतला मित्र ग. तुला बोललो नव्हतो मी?
हा हा हा, एकटाच राहतो?
अ, नाही, दोन बहिणी आहेत आणि बाबा.
आणि आई, आई कुठे असते रे?
आई आई नसते आमच्यासोबत.
आई नसते म्हणजे समजा नाही मला.
अगं आई, सतीशची आई नाही आहे आता या जगात.
असं होय.
सीमा, अगं आम्ही आहोत ना.
असं बोलू नये बाळा. कधी एकटं वाटलं तर येत जा आमच्याकडे. हं? असं म्हणायचं नाही. मी आहे, स्वप्नील दादा आहे. काय रे स्वप्नील, सांग सतीशला सीमाला आपल्याकडे घेऊन यायला. हा बाळा, आणि अजिबात एकटं वाटून घेऊ नको. आणि आई नसते असं म्हणायचं नाही. हा, मी आहे ना, तुझी आईच आहे. हं? बस बसूया आपण. स्वप्नील किती गोड आहे रे.
छान.
कितवीला आहेस बाळा?
मी पाचवीला आहे.
छान छान छान, मस्त अभ्यास करायचा.
बाबा कुठे आहेत? बाबा दिसत नाहीत आज.
रे बाबा डॉक्टरकडे गेले रे, हल्ली विचित्र वागतात रे.
का रे? म्हणजे?
तुला तर माहित आहे ना रे. अरे आई गेल्यापासून ना खूप विचित्र वागताय, खूप कंटाळा नुसता वैताग आलाय त्यांचा. अरे अरे जेव्हा आई होती ना तेव्हा मला आईचा खूप सपोर्ट होता रे, खूप आधार होता. पण बाबांचा आधार नाही रे आता मला.
अरे बाळा, काय रे तुझी भाषा? वडिलांबद्दल असं बोलू नये रे. बाप आहे तोपर्यंतच कदर करायला शिक रे. बाप नसल्यावर काय होतंय? माझ्या स्वप्नीलला विचार.
हो यार सतीश, तुला तर खुश राहायला पाहिजे यार. किती नशीबवान आहेस तू. माझ्याकडे नाही आहेत रे बाबा. कसं आहे ना, अंथरुणाला खिळून जरी असले ना तरी एखादा आधार असतो रे, कोणीतरी असल्याचा. ते नसले ना तर नंतर पश्चाताप करून काहीही उपयोग नाही आहे, लक्षात ठेव. आता जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांची काळजी घ्यायला शिक. असं बोलत जाऊ नको त्यांना.
होय बाळा, काळजी घे बाबांची. हा,
चल, जास्त विचार करू नको आता. येऊ मी. आणि हो, कधीही एकटं वाटलं तर सीमाला सुमनला घेऊन माझ्याकडे हक्काने येऊन राहायचं. हा आई, चल.
एकटं वाटून घेऊ नकोस रे, येत जा, तिला पण घेऊन येत जा. हा हा,
सीमा, दादाकडे लक्ष ठेव,
हे घे बाळ, खाऊ खा तुला.
ठीक आहे, नीट परत जाऊ.
चल
विचार करू नको जास्त. मी आहे सोबत नेहमी. हा चल.
येत जा, आईच आहे तुझी बाळा. चल.
उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
खरंच सीमा, मला बाबांना असं नाही बोलायला पाहिजे होतं. किती चुकीचं वागत राहू मी बाबांसोबत. सीमा, बाबांना येऊ दे, मी त्यांच्या आल्यावर मनापासून माफी मागतो.
अरे दादा, वेळ गेल्यावर समजून काय उपयोग? ज्यावेळी सुमनताई बाबांना डॉक्टरांकडे घेऊन जात होती त्यावेळी तू नाही गेलास.
सीमा, चुकलं माझं यार, माफ कर मला. सुमन,
काय झालं ताई?
सुमन रडतेस का? सुमन, सुमन,
काय झालं ताई? रडू नकोस ना, रडतेस का?
सुमन आज रडतेस का? आणि सुमन आणि बाबा कुठे आहेत?
दादा, बाबा डॉक्टरांकडून येताना रस्त्यात मुद्दामून माझा हात सोडून एका गाडीच्या समोर गेले रे.
आणि पुढे का आला सुमन? बोल ना सुमन, बाबा कुठे आहेत? सुमन बोल ना. सुमन, बाबा कुठे? सुमन
आणि जागेच.
नाही, सुमन तू अशी काय वेड्यासारखी बडबडते सुमन? हा, तू बाणावरच का सुमन?
दादा, मी खरंच सांगतेय.
बाबा, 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 मी तुम्हाला खरंच असं नाही बोलायला पाहिजे होतं बाबा. बाबा, मला चुकलं बाबा. बाबा, सुमन, बाबा, बाबा कुठे? सुमन सांग ना बाबा. बाबा, सुमन, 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 सीमा, सीमा, बाबा आलेत, बाबा आले सुमन, बाबा आले.
सतीश.
हा सतीश,
हा सर, लेटर आलं.
लेटर. बा
ठीक आहे सर. धन्यवाद सर.
पत्र, बाबांचं पत्र. प्रिय सीमा, सुमन, सतीश, मला माफ करा. मी तुमच्यावर अजून ओझं नाही बनून राहू शकत आणि तुमच्यासाठी काही पैसे ठेवले आहेत, त्यामधून माझ्या सुमनचं लग्न सुद्धा होईल आणि आणि सीमाचं शिक्षण सुद्धा होईल. आणि सतीश, तुझ्याही शिक्षणासाठी ठेवले आहेत काही पैसे मी. बाबा, बाबा, असं काय केलं तुम्ही बाबा? मी एवढं सारखी गोष्टी बोललो तुम्हाला तर तुम्ही मनावर घेतला. एवढं शिक्षा देऊन गेलात बाबा तुम्ही. बाबा चुकला बाबा, बाबा चुकला, मला माफ करा बाबा. बाबा मला चुकला बाबा, मला माफ करा बाबा, मला चुकलं बाबा, मला माफ करा बाबा.
अरे दादा, अरे दादा, अरे पण बाबांनी एवढे पैसे तर आणले तरी कुठून?
सुमन, सुमन, मला पण तोच प्रश्न पडलाय सुमन. बाबांनी एवढे पैसे आणले कुठे सुमन?
दादा, मला आठवतोय,
काय सुमन? बोल ना सुमन.
बाबा डॉक्टरांकडून येताना बाबांच्या हातात एक कागद, तो मी
हा. बोल ना सुमन, बोल ना लवकर.
तो मी पर्स मध्ये ठेवलाय.
बाबा, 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 अर्जंट किडनी डोनेशन. बाबा, बाबा, माझ्यासाठी तुम्ही एवढं मोठं पाऊल उचलला बाबा. बाबा, चुकलं बाबा, चुकलं. बाबा,
उजळताना जळून गेलो भान, गोळ्या हाताल्या पाण्याने विझेना तहान.
बाबा, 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 बाबा,
दादा, काय झालं? झोपेत बडबडतोस?
बाबा कुठे?
अगं अरे, सीमा सोबत खेळताय.
काय सीमासोबत खेळतायत?
हो.
कुठे बाबा खेळतायत?
हो.
बाबा, बाबा तुम्ही आराम करा, मी खेळतो सीमासोबत.
अरे सतीश बा, ठीक आहे रे, तू आराम कर, तू दमला असशील, मी खेळतो सीमासोबत.
बाबा, बाबा जा ना तुम्ही आराम करा बाबा.
ठीक आहे,
करताय का बाबा आराम तुम्ही? मी खेळतो ना.
ठीक आहे, जा. असू दे रे बाळा, जा.
ठीक आहे बाबा. सुमन, सुमन, माझं खूप चुकलं ग. मी किती चुकीचा वागत आलो ना तुमच्यासोबत. बघ ना, अगं बाबा पण मला किती समजावत होते, तरी पण बाबांना मी उलट सुलट बोलत आलो. मला माफ करा सुमन, खरंच तुम्हाला किती मी नशीबवान आहे ग. मला तुझ्यासारखी सीमासारखी बहीण मिळाली. आई नसताना देखील तुम्ही हे घर सांभाळलं, आम्हाला काय हवं नका तर विचारलं, आणि त्या घरालाच काय तुम्ही बाबांना पण आधार दिलात. खरंच मी खूप नशीबवान आहे खरं खरंच. आई वडील असताना त्यांची कदर करा. प्रत्येक आई वडील हे आपल्या मुलाचं हितच बघत असतात, पण पण त्याचा नंतर पश्चाताप होऊन काय उपयोग? पैसे कमवण्याच्या नादात ना कुटुंबाला वेळ देणं राहूनच जातो ना. पैसा काय हो, आज आहे तर उद्या नाही. नाती जपायला शिकलं पाहिजे. बघा ना देवा, अरे आमच्या आमच्या आईला तर आमच्यावर हिरावून घेतलंस, पण मला वाटलं आमच्या बाबांना पण तू. पण खरंच देवा, हे फक्त स्वप्नच होतं. आमचा आधार अजून आहे आमच्या जवळ देवा, आमचा आधार अजून आहे आमच्या जवळ.
भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.